तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, पहाटेचे आता साडेचार वाजले जवळजवळ. तर आपल्याकडे दोन पाहुणे आलेत, एक सूर्य आणि एक आकाश आहे मित्रांनो. ते ठाण्यावरतून आपल्याकडं रात्री प्रवास करून पहाटे चार वाजता आलेत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा करायला.
तर त्यांना आपल्याला घेऊन जायचं आहे कळसुबाई ट्रेकला मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
जवळजवळ पाच वाजता निघालो चालतो मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा होतो नक्की बघा.
आजचा ट्रेक कसा होतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप भारी ट्रेक होणार आहे. पहाटे लवकरच निघलोय आपण.
आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.
आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो.
चालतो मित्रांनो, चालू केली आपण ट्रेकिंग पेंडशेत मार्केट पुन्हा एकदा.
लवकरात लवकर तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो.
आपल्याकडे दोन मित्र आलेले आहेत ठाण्यावरून, त्यांच्यासोबत ट्रेकिंग.
चालतं मित्रांनो, ट्रेकला आता आपण सुरुवात केलेली आहे. घराच्या पाठीमागून आपण ट्रेक चालू केला आहे. भरपूर सारा अंधार आहे. या अंधारात बॅटरीच्या उजेडामध्ये आपण ट्रेकला लवकरच निघालोय. लवकर निघण्याचं कारण असं मित्रांनो की जितका लवकर आपण ट्रेकला सुरुवात करू ना तितका लवकर उजेड यायच्या अगोदर आपण वरती लवकर पोचू. थकवा लागत नाही. जेवढा लवकर आपण ट्रेक चालू करू तेवढा आपल्याला थकवा जाणवणार नाही. चालतं मित्रांनो, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघा पूर्ण काळोखात आपण चाललेलो आहे. किड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला भरपूर सारा. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आपण पहिला चढा पार करून पहिली विश्रांती घेतली मित्रांनो. बघा आपले पाहुणे पण थकले, ते थांबले होते. हे का दव बिंदू पण पडलंय गवतावरती, त्याच्यामुळे आपले बूट पूर्णपणे ओले झालेले आहेत. तर असा आपण झाडीमधून प्रवास करून वरती आलोय मित्रांनो. जवळजवळ आता पाच वाजले असतील मित्रांनो. साडेचार वाजता आपण ट्रेक चालू केला होता आणि बऱ्यापैकी आता उजेड आलाय. बघा थोडीफार विश्रांती घेऊन पुन्हा आपण पुन्हा एकदा ट्रेकला सुरुवात केली मित्रांनो. एकदम शांत सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. बघा रात्री पाऊस पडलेला आहे, आज पण पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे आपण लवकर ट्रेकसाठी निघावे मित्रांनो, जेणेकरून आपण पावसाच्या अगोदर खाली आलो पाहिजे या उद्देशानं मित्रांनो. तर या बघा मित्रांनो, फायनली आपण भरपूर सारा उजेड आला आहे. सहा वाजलेत आता, सहा साडेसहा वाजलेत आणि आपण मेन मार्गावर येऊन पोचलोय, ज्या मार्ग बारीच्या शिवारामध्ये आलेलो आहे. तर आता आपण ज्या वॉटरफॉलच्या जवळ आसपास आलेलो आहे मित्रांनो. हे बघा भरपूर सारं जंगल, या जंगलातून आपला चाललेला हा ट्रेकचा मार्ग. हे बघा इथं ते फुलांचा जो मागच्या ट्रेकचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, जो फुलांचा नजारा होता तो या ठिकाणी मित्रांनो. चालतं मित्रांनो, यावेळेस पण या फुलांच्या नजाऱ्याचा आनंद घेणार आहोत आपण. यावेळेस खूप धुकं आहे मित्रांनो, वरती डोंगर दिसत नाही आपल्याला. भरपूर पावसासारखं वातावरण आहे आजचं. हे बघा ट्रेकच्या मार्गावरती थोडं थोडं पाऊस पडल्यामुळे शेवाळ आलेलं आहे, त्याच्यामुळे थोडं जपून चालावं लागतंय.
हे का पावसामुळे हे बघा आपला फुलांचा, हे सगळे पंधराचे फुलं आलेत सगळे. मागच्या ट्रेकच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतील. खूप सुंदर अशी फुलं आहेत मित्रांनो. मागच्या आपल्या ट्रेकचा जो ग्रुप होता त्यांनी इथे खूप वेळ वाया घालवला होता, पण आता आपण दोनच पाहुणे आपल्यासोबत आहेत, त्याच्यामुळे जास्त काही वेळ वाया न घालवता आपण एक दोन फोटोशूट करून लगेचच पुढच्या मार्गाला निघणार आहोत मित्रांनो. हे बघा रस्ता खूप ओला झाला, मागच्या वेळेस इतका रस्ता ओला नव्हता, बऱ्यापैकी कोरडा रस्ता होता बघा. आणि न थकता आणि न थांबता लवकरात लवकर कसं आपण कळसुबाई शिखरावर पोहोचू याचा आपण प्रयत्न करणार आहे. बघा आपले मित्र ते पण न थांबता चाललेत मित्रांनो.
हम दोनों सबसे स्लो रहेंगे ना अभी तक ग्रुप में से.
हे बघा तसं आपण पिशवीमध्ये रेनकोट पण आणलाय, कारण पावसाचं आज वातावरण दिसतेच आहे आपल्याला.
नाही. पिछले वाला ग्रुप. देखो फ्लावर.
तो ऐसा होता है जितना बड़ा ग्रुप उतना
चालतं मित्रांनो, ट्रेक पुन्हा एकदा न विश्रांती घेता चाललोय आम्ही. या संपूर्ण पुढं धुकं आहे मित्रांनो. मागच्या वेळेस संपूर्ण आकाश निर्मळ होतं, एकदम सगळं आपल्याला दिसायचं, पण ह्या वेळेस आहे ना सगळं धुकं आहे, त्याच्यामुळे पुढं काही काही दिसत नाही.
बहुत छोटे आपके.
हे बघा समोरचा वॉटरफॉल मित्रांनो, मागच्या वेळेस जो आपण त्या वॉटरफॉल जवळ थांबलो होतो तो हा वॉटरफॉल आहे.
थर्टी.
आज रात्री भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे भरपूर वॉटरफॉल खूप छान दिसतोय मित्रांनो. हे बघा. चला मित्रांनो, त्या वॉटरफॉलच्या जवळूनच आपण जाणार आहोत, त्यामुळे तुम्हाला तो वॉटरफॉल सुद्धा बघायला भेटणार आहे. तर अशा पद्धतीने आपण चाललोय, जवळजवळ वॉटरफॉलच्या मार्गाला आपण आलेलो आहे. हे बघा आपल्या बरोबर आपल्या पावलावर पाऊल टाकून एकदम फास्टमध्ये चाललेत आपले आज पाहुणे. एक जरासा थकला होता आकाश भैया, परंतु सु सूर्या भाई ना तो खूप जोरात चाललाय आणि त्याला पण घेऊन चाललाय. हे बघा एकदम कड्यांच्या खालून आपण चाललो. इथं कौदारात वरती त्या कौदाराकडं सोंडगं आहेत का नाही पाहत होतो. हे बघा कड्याच्या कापराने कपारीने चाललोय आपण. हा मार्ग नाही मित्रांनो, पेंडशेत मार्ग, एकदम झाडामधून कड्याच्या कापरामधून एकदम ट्रेकिंग पॉईंट आहे मित्रांनो. ट्रेक केल्यासारखं या मार्गाने तुम्ही आलात जर ट्रेक केल्यासारखं एकदम तुम्हाला जाणवल मित्रांनो. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलोय त्या वॉटरफॉल जवळ, त्या धबधब्या छोट्याशा धबधब्याजवळ. हो का खाली खूप सारी दरी आहे आणि त्या दरीच्या वळसा घालून आपण आलेलो. समोर ती वाट दिसते, त्या वाटेने आलोय आपण आणि ह्या कडेच्या कपारीने चाललोय आपण. इथे चालताना तुम्हाला जो फिलिंग होणार आहे ना ती अप्रतिम होणार आहे मित्रांनो. हे बघा सूर्य सूर्या कन्नड कन्नडमधून आलेले ठाण्याला राहतात, जॉब करतात. तर चला तर मित्रांनो फायनली आपण येऊन पोहोचलोय वॉटरफॉलच्या जवळ. हे बघा खूपच भारी आज वॉटरफॉलचं पाणी पडतंय, तुम्हाला आवाज पण येत असेल मित्रांनो. एकच नंबर असा वॉटरफॉल आहे मित्रांनो.
खूप असा कठीणाईचा मार्ग पार करून आपण वॉटरफॉलच्या दिशेने आलो. हे बघा वॉटरफॉल आहे, तिथे एक भली मोठी गु गुफा पण आहे मित्रांनो. मागच्या ट्रेकिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या गुफा पण दाखवली होती मित्रांनो. मागचा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देईल मित्रांनो. तर आपण वेळ न वाया घालवता वॉटरफॉल जवळ जास्त काही थांबलो नाही, थोडेफार फोटोशूट केले पाहुण्यांनी आणि आपण पुन्हा एकदा पाहुण्यांना घेऊन कळसुबाई शिखराच्या दिशेने लवकर निघालो मित्रांनो. त्यांना पण लवकरच कळसुबाई शिखर बघ शिखर बघून लवकर घरी जायचे, कारण पावसाचं वातावरण खूप आहे मित्रांनो. खाली बघू शकता संपूर्ण धुकं आलंय आज, सगळीकडे फॉग आहे, जिकडे तिकडे फॉग दिसू राहिलाय. त्याच्यामुळं आपण पण लवकरच घाई गडबड लवकरात लवकर कसा शिखरापर्यंत पोहोचू, महाराष्ट्राच्या एव्हरेस्टवर जायचं आपल्याला. हे बघा वॉटरफॉलच्या वरतून आपण
फ्रेश है अभी, फ्रेश हुआ का नहीं?
प्रवास करून पुन्हा पुढच्या आपल्या मार्गाकडे निघालोय. तर हा ट्रेकिंगचा खूप भारी रस्ता आहे मित्रांनो, खूप भारी अनुभव येतो ट्रेकिंग करताना. तुम्ही खूप थकलेला असेल ट्रेकिंग केली तर तुम्हाला खूप फ्रेश वाटेल मित्रांनो. हे बघा एकदम झाडांमध्ये एकदम फॉग आलेला आहे, सगळं धुकंच धुकं आहे. त्या धुक्यामधून आपण रस्ता काढत काढत कळसुबाई शिखराकडे चाललोय मित्रांनो. तर तुम्हालाही जर ट्रेकिंग करायची असेल तर नक्की या मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा, कॉमेंट करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा कळसुबाई शिखराची ट्रेकिंग केली जाईल. हे बघा काल इतका पाऊस पडलाय जोराचा मित्रांनो, त्याच्यामुळे रस्ता पुन्हा एकदा धुवून गेलाय मित्रांनो. हे बघा भरपूर रस्ता धुतलाय आणि ह्या रस्त्याच्या धुतलेल्या रस्त्यामधून आपण चाललोय. हे बघा संपूर्ण धुकंच आलंय, इतकं दाट धुकं आहे मित्रांनो. हे बघा इथे स्टॉप घेतलाय आणि असं वाहणारं पाणी झुऱ्यांचं, आणि त्या झुऱ्याच्या पाण्यामधून आपण चालत असताना मित्रांनो जो आनंद भेटतो ना तो कुठेच भेटणार नाही तुम्हाला. तेव्हा मित्रांनो आयुष्यात नक्की ट्रेकिंग करत चला. हे बघा एकदम भारी स्वच्छ असं पाणी खूप उंचावरून पडतंय. तिकडनं येताना आपल्याला भरपूर पाणी दिसेल इथं नाही, कारण पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे आपण लवकर झालोय. आपण संपूर्ण धुक्यामध्ये आलेलो आहे. हे बघा ही पंधराची फुलं आणि ह्या फुलांमधून आपण चालताना मित्रांनो हे बघा एकदम हा तिसरा स्टॉप आहे आपल्याला आणि निम्मा कळसुबाई शिखर आपण सर केलेलं आहे. हा जो स्टॉपवरती येऊन आपण थांबतोय तेथे निम्म कळसुबाई शिखर सर होते आपलं.
नजदीक है अभी तो ऊपर जाने का आया था ना पहले तो.
हे बघा आणि इथून जो मार्ग आहे मित्रांनो एकदम सुपर आणि एकदम सुंदर असा मार्ग आहे. या मार्गाने जाताना ना मित्रांनो मन एकदम प्रसन्न होऊन जातं, कारण का तर दोन्ही साईडना मार्गाच्या एकदम झाडी आणि दोन्ही साईडना फुलं आणि त्यामधून हा मार्ग जातोय मित्रांनो. एकदम सुपर असा मार्ग आहे मित्रांनो.
कळसुबाई शिखरावर यायचं असेल तुम्हाला तर पेंडशेत मार्गे येत असेल तर तुम्हाला एकदम सुंदर अशी नजारा बघायला भेटतील. दोन्ही साईडना सुंदर अशी फुलं पंदाडाची. हे पंदाची फुलं गेल्यावर आहे ना तुम्हाला अजूनही काही फुलं चालू होतील. आता फुलं फुलं व्हायला चालू होतील. हे बघा, हे आपल्या चिचुर्डीचं झाड, आपली शिळंद असेल, आता तुरडा फुलू राहिलाय. तर एक नंबर असा खूप सुंदर अशी फुलं. हे बघा दगडांवर इतका जोराचा पाऊस पडतो इकडं, तर द दगडांना नाही ना कळसुबाई शिखरावरती असे होल पडलेले आहेत मित्रांनो. खूप जोराचा पाऊस पडतोय आज पण, पावसाचं वातावरण आहे मित्रांनो. हे बघा थोडं थोडं धुकं आता गळू राहिले, म्हणजे फॉगमधून शावरमधून कसं पाणी पडतंय तसं पाणी पडू राहिले मित्रांनो धुक धुकेमधून. हे बघा आपण जवळजवळ येऊन पोचले बारीचा मार्ग जिथे क्रॉस होते तिथं. हे बघा इकडून बारीचा मार्ग आलाय. तर मित्रांनो फायनली आपण येऊन पोचलोय बारीला. जो बारीच्या वरतून जो गावाकडून जो मार्ग कळसुबाई शिखरावरती येतोय त्या मार्गाला क्रॉस झालोय आपण. आणि आता जवळजवळ वाटले वाजलेत आठ वाजलेत, जवळजवळ दोन तासामध्ये आपण निम्मा ट्रेक कंप्लीट केलाय. आणि ट्रेक बारी मार्गाला आल्या आल्या आपल्याला आपले मित्र नामदेव करटोले यांचं आपल्याला हॉटेल लागतं मित्रांनो. मस्तपैकी त्यांनी गौ गरमागरम अशी मॅगी, त्यानंतर गरमागरम भजी, एकदम आपल्याला नाश्त्याची एकदम उत्तम अशी सोय आहे मित्रांनो. विहिरीच्या जो रस्ता आहे त्याला पहिलं हॉटेल लागतं नामदेवचं, एकदम करबरीत असं गरमागरम भजी आपल्या पाहुण्यांसाठी त्यांनी तयार केली मित्रांनो. हे बघा पाहुणे पण भूक लागली होती, एकदम खुश झाले गरमागरम भजी खाऊन. आपण पण थोडी एक प्लेट एक प्लेट भजी खाल्ली मित्रांनो. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपला शेवटचा टप्पा पार करायला आपण घेतला आहे. बघा या विहीर विहिरीपासून आपल्याला पायऱ्या लागतात दगडांच्या पायऱ्या बनवल्या. विहिरीला भरपूर सारं पाणी आणि काल पण भरपूर सारा पाऊस पडला. हे बघा दगडांच्या पायऱ्या लागतात. हा म्हणजे आपला शेवटचा टप्पा आहे शिखरावरती शेवटच्या टोकाला जायचं मित्रांनो. हे बघा बरेचसे पर्यटक आज कमी आहेत मित्रांनो, कारण आज पावसाचं वातावरण आहे. त्याच पद्धतीने आज महाराष्ट्रसुद्धा बंद होता मित्रांनो, त्याच्यामुळं. तर मित्रांनो हे बघा रॅप साईडला लोखंडी रॅलिंगसुद्धा आहे आणि त्या दगडांच्या पायऱ्यात मित्रांनो. ह्या पायऱ्या पार करून आपल्याला एक लोखंडी शिडी लागेल. ती शिडी पार केल्यानंतर आपण कळसुबाई शिखर ट्रेकिंग कंप्लीट झाली असं आपण समजू मित्रांनो. हे बघा या दगडांच्या पायऱ्यात, ह्या पायऱ्या पार करून आपल्याला जायचं आहे. आणि खाली पण खूप सारं धुकं आहे आणि खूपच खूप धुकं आहे मित्रांनो, त्याच्यामुळं आज गर्दी पण खूप कमी वाटते मित्रांनो. दोन चार ग्रुप येताना आपल्याला दिसले, बघू अजून किती ग्रुप येतात की नाही.
आणि अशा ह्या पायऱ्या पण पावसामुळे ना मित्रांनो थोड्याशा दगडा पण सटकल्यात मित्रांनो. हे बघा इथं वरती शिडी आपल्याला. हे बघा काही पर्यटक शिडीवरतून खाली येऊ राहिलेत. आपण तिकडेच चाललोय आता. तर इथं वरती खूप माकडच मित्रांनो. हे बघा एवढा टप्पा पार केला तर खूप माकडच. ते माकड दाखवतो तुम्हाला. हे बघा भरपूर सारा पाऊस पडू राहिला ना, त्याच्यामुळं माकड आता खाली निघालेत हॉटेलच्या दिशेने. कारण ते हॉटेल आहेत पडीत हॉटेल आहेत ना, तिथं मुक्कामी थांबते. तर आपण फायनली या लोखंडी शिडी शेवटची आपली शिडीपर्यंत येऊन पोहोचलोय. तर जिन्यासारखी शिडी आपण पार करून तर फायनली आपल्याला कळसुबाई शिखराचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि पाऊस पण खूप पडू राहिला आहे. चालतं मित्रांनो, आत्ता आपण मंदिरामध्ये थोडासा आश्रय घेऊ, कारण खूप पाऊस आला आहे. रेनकोट घातलेला आहे आपण, तरी पण खूप शिखरावरती इतका जोराचा पाऊस लागतो ना मित्रांनो, गावामध्ये इतका जोराचा पाऊस लागत नाही, इतका सपासप पाऊस लागतोय. त्याच्यामुळे बघा कळसुबाई शिखरावर आज काहीच गर्दी नाही. दररोज आप मागच्या वेळेस आपल्याला खूप गर्दी होती. चालतं मित्रांनो, फायनली आपण कळसुबाई शिखराच्या जवळ येऊन पोहोचले. तर जाऊयात आपण कळसुबाई शि च्या मंदिराचं दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आपण लवकरात लवकर आपला परतीचा मार्ग घेऊ. हे बघा मंदिराच्या आतमध्ये अशी कळसुबाई मातेची मूर्ती आहे मित्र मित्रांनो. त्या कळसुबाई मातेचं दर्शन घेऊन, हे मंदिर खूप जुनं आहे मित्रांनो, आपल्याला काही सांगू शकत नाही त्याचा किती जुनं असेल. हे बघा खूप मोठमोठ्या दगडांनी बांधलेलं आहे, खूप मोठी अशी मूर्ती. तर मित्रांनो खूप सारा पाऊस आला आहे आणि त्याच्यामुळं आपण काही मंदिर दाखवू शकलो नाही, आजूबाजूचा परिसर धुक्यामुळं बघू शकलो नाही आपण. तर लगेचच आपण परतीचा प्रवास सुरू केला मित्रांनो. बघा खूप सारा पाऊस आला आहे, मोबाईल पण आपला भिजलेला आहे. बघा खूप पाऊस पडतोय. चालतं मित्रांनो, आता परतीचा प्रवास सुरू केला आपण. हे बघा आपले पाहुणे पण शिखर बघून लगेचच निघालेत, कारण जोराचा पाऊस सुरू व्हायच्या आधी आपल्याला घरी जायचं आहे. चालतं मित्रांनो, परतीच्या रस्त्याला किती पाऊस आलाय हे आपल्याला दिसेल मित्रांनो. आज पेंडशेत मार्गेच आपण घरी जाणार आहे परत. हे बघा या शिड्यांवरती खाली एकदम स्वर्गामध्ये जाऊ आपण. सगळीकडं फॉग आहे, सगळीकडं धुकं. हे पार करून आपण या रॅपलिंगच्या सहाय्यानं आपण खाली झालो. हे बघा बरेचसे पर्यटक खालून येऊ राहिलेत. चालतं त्यांना थोडंसं प्रोत्साहन करू. चलो पोहोच गए आप.
पहुंच गए,
हाँ चलो पहुंच गए भाई आप.
पहुंच गए क्या?
हाँ
आप जा रहे हो क्या अभी?
हाँ हम जाके आए. आणि उतरायच्या वेळेस जो नजारा होता ना मित्रांनो, हे बघा धुकं खाली ना आपण वरती होतो मित्रांनो. एक नंबर नजारा होता. थोडासा पाऊस थांबलाय.
पुन्हा एकदा पाऊस येण्याचं वातावरण, त्याच्यामुळे आपण लगेचच हा नजाराचा फोटोशूट करून लगेचच आपण आपल्या गावाच्या दिशेने निघतोय मित्रांनो. चालतं मित्रांनो, हा पेंडशेत मार्गावर हा नजारा आपल्याला बघायला भेटला. जर आपण मगाशी या झुऱ्यानं आलो ना, तेव्हा या झुऱ्याला पाणी खूप कमी होतं आणि आता इतकं जबरदस्त पाणी पाणी आहे मित्रांनो, तर खूपच बेकार असा नजारा आहे, बघण्यासारखं एक नंबर असा नजारा आहे. हे बघा, या झुऱ्यातून आपल्याला पार करून त्या साईडला जायचं. आपले पाहुणे अजून मागेच आहेत. हे बघा, इकडनं येऊ राहिले, त्यांना ह्या झुऱ्यामधून घेऊन जायचं परत. हे बघा, एकदम झुऱ्यामधून हळूहळू का होईना पण कळसुबाई शिखर करून घराकडे यांना घेऊन चाललोय मित्रांनो. तर असा आपला कळसुबाई ट्रेक आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही ते पण कॉमेंटमध्ये सांगत आलं आहे. बघा, उंचच उंच धबधबे, त्या धबधब्याच्या खालून ट्रेकिंग करणे म्हणजे एक सुंदर असा नजारा. त्यामधून फायनली मित्रांनो आपण घरी येऊन पोहोचलो. हे बघा, गावाच्या जवळ आलोय, घराच्या पाठीमागं. खूप सारा पाऊस पडून गेलाय, खूप पावसाने आपल्याला धुतलं, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवता आला नाही. तेव्हा एकदम सक्सेसफुली ट्रेक करून आलो आपण, घरी पोहोचलो मित्रांनो. तर असा होता आपला मित्रांनो आजचा व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बघा, फायनली आपण घर घरी येऊन पोहोचलोय. बघा, भरपूर सारा पाऊस पडत होता, त्या पावसामध्ये आपण घरी आलोय मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला क- कसा वाटला मित्रांनो नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, आपल्या अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही पण एकदा अवश्य आपल्याकडे ट्रेकिंगला या मित्रांनो. चलतं मित्रांनो, काळजी घ्या.